दोस्तों, सप्रेम जय भीम. आपण कवी प्रकाश बनसोड, जे भंडारा जिल्ह्यातील बेलाटी या गावचे आहे, यांच्या कवितांना एवढा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आपण. आतापर्यंत आपण त्यांच्या अनेक कविता ऐकल्या. एका खेड्यात राहून त्यांनी आपली प्रतिभा कशी सजवली, कशी त्याच्यामध्ये निखार आणला त्यांनी, त्याचं त्यांच्या ज्या रचना आहेत त्यामधून आपल्याला त्याचं दर्शन घडून येतं. एवढ्या अप्रतिम प्र रचना आहेत त्यांच्या, कविता असो किंवा गझल असो, फारच अप्रतिम अशा त्यांच्या रचना आहेत आणि त्यांना तुम्ही दिलेला प्रतिसाद हा खरोखरच अभिनंदनीय आहे. तर अशाच प्रकारची एक त्यांची रचना, कवी प्रकाश बनसोड यांची रचना मी आपल्याला ऐकवत आहे. ही सुद्धा एवढीच तेवढीच अप्रतिम आणि सशक्त आहे आणि अर्थपूर्ण अशी कविता आहे. शिवबा तुझ्या मावळ्यांना, शिवबा असं ह्या कवितेचं शीर्षक आहे. शिवबा तुझ्या मावळ्यांना काल वाळीत टाकणारे, शिवबा तुझ्या मावळ्यांना काल वाळीत टाकणारे आज मगरूर झाले, आज मगरूर झाले काल तुला थरारणारे, आज मगरूर झाले काल तुला थरारणारे. येशील का पुन्हा तू, येशील का पुन्हा तू तो थरार घेऊन, येशील का पुन्हा तू तो थरार घेऊन, आज शिरजोर झाले, आज शिरजोर झाले काल तुझ्या पुढे वाकणारे, आज शिरजोर झाले काल तुझ्या पुढे वाकणारे. भवानी तलवार तुझी, भवानी तलवार तुझी मनूचा काळ होती, भवानी तलवार तुझी मनूचा काळ होती, येत देशियांची ती सकाळ होती. तुझी तलवार होती विषमतेला छाटणारी, तुझी तलवार होती विषमतेला छाटणारी, नातं तुझ्याशी सांगतात कसे, नातं तुझ्याशी सांगतात कसे समतेश छाटणारे.
स्वराज्यास कामी आले, स्वराज्यास कामी आले रक्त मावळ्यांचे, स्वराज्यास कामी आले रक्त मावळ्यांचे, तुझ्या नावाभोवती दिसतात मात्र थवे कावळ्यांचे. तुझ्या नावाभोवती दिसतात मात्र थवे कावळ्यांचे. सोवळे होते ज्यांना, सोवळे होते ज्यांना तुझ्या राज्याभिषेकाचे, सोवळे होते ज्यांना तुझ्या राज्याभिषेकाचे, तेच दिसतात आज तुझ्या पालखी पुढे चालणारे, तेच दिसतात आज तुझ्या पालखी पुढे चालणारे. जिने तुला छळीले, जिने तुला छळीले ती मनुस्मृती जाळण्याशी, जिने तुला छळीले ती मनुस्मृती जाळण्याशी, स्वतः सूर्य आला रायगडाच्या पायथ्याशी, स्वतः सूर्य आला रायगडाच्या पायथ्याशी. महू रायगडाचे होते, महू रायगडाचे होते असे अतूट नाते, आणि भलतेच झाले आज तुला वारस सांगणार, आणि भलतेच झाले आज तुला वारस सांगणार. तुझी स्वप्नपूर्ती केली, तुझी स्वप्नपूर्ती केली तुझ्या एका मावळ्याने, तुझी स्वप्नपूर्ती केली तुझ्या एका मावळ्याने, शत्रू पराजित केले लेखणीच्या बळाने, शत्रू पराजित केले लेखणीच्या बळाने, जीवाच्या वंशजाने, जीवाच्या वंशजाने अशी धोबी पछाड दिली, जीवाच्या वंशजाने अशी धो धोबी पछाड दिली, देणारे आम्हा केले त्यांना जोगवा मागणारे, देणारे आम्हा केले त्यांना जोगवा मागणारे, शिवबा तुझ्या मावळ्यांना काल वाळीत टाकणारे, आज मगरूर झाले काल तुला थरारणारे, काल तुला थरारणारे. धन्यवाद मित्रांनो, जय भीम.